नमस्कार मित्रांनो, आजच्या या रोचक व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डोंगरदऱ्यांच्या कपारीमधून दोरीच्या आधाराने वर चढत jivdhan किल्ल्याच्या भव्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचण्याची रोमांचक सफर. हा मार्ग जितका आव्हानात्मक तितकाच मनमोहक आहे. प्रत्येक पावलावर इतिहास आणि निसर्ग दोन्हींचं अस्तित्व जाणवतं. jivdhan किल्ला हा सह्याद्री पर्वतरांगेतील अत्यंत प्राचीन आणि रणनीतिक किल्ला असून त्याचं भौगोलिक स्थान नाणेघाटावर नजर ठेवण्यासाठी बांधलेलं आहे. किल्ल्याच्या उजव्या बाजूस उभा असलेला वानरलिंगी सुळका हा इथला एक प्रमुख आकर्षण आहे. तो उंच, शिल्पासारखा आणि डोंगररांगेच्या पार्श्वभूमीवर एकदम देखणा दिसतो. अनेक गिर्यारोहक या सुळक्यावर चढाई करण्याचं स्वप्न बाळगतात, कारण तो संपूर्ण नाणेघाट आणि माळशेज दरीवर नजर ठेवतो. त्याच्या शेजारी असलेली हिरवीगार जंगले आणि वाऱ्याची सळसळ ही अनुभवायला वेगळीच ऊर्जा देतात. प्रवेशद्वारापासून थोडं वर गेल्यावर निसर्गाने पिवळ्या आणि विविध रंगी फुलांनी सजवलेली सुंदर आरास दिसते. पण लक्षात ठेवा, या भागात मधमाशा आणि सरपटणारे प्राणी दिसू शकतात, म्हणून काळजीपूर्वक पुढे जा. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका आणि या अद्भुत प्रवासाचा आस्वाद घ्या. यत्र वायू शीतल यत्र जल निर्मल भवेत तत्र हृदय प्रसन्न मन शांतम भवेत. जिथे वारा थंडगार आणि ताजेतवाने वाहतो, जिथे पाणी स्वच्छ आणि निर्मळ असतं, तिथे मन आपोआप प्रसन्न होतं आणि अंतःकरण शांततेने भरून जातं. चला तर मग आता भेटूया दहाव्या आणि शेवटच्या भागात, जिथे आपण जीवधनच्या माथ्यावरून दिसणाऱ्या झगमगत्या निसर्गाचं आणि इतिहासाचं दर्शन घेऊया. तोपर्यंत प्लेलिस्ट मधले बाकीचे व्हिडिओ नक्की पहा आणि निसर्गाशी जोड.